एक महत्वाची बातमी आपल्या हाती येत आहे पिंपळगाव खाण धरणाचा पाणी पाणी प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे पिंपळगाव खाण धरणातील सोडण्यात आलेले हे शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत बंद केलं या आंदोलनात आता शेतकऱ्यांसमवेत आमदार लहामटे तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सीताराम पाटील गायकर हे देखील सहभागी झाल्याचं चित्र आता प्रथमदर्शनी दिसून येत आहे यावेळी हक्काचे पाणी खाली जाऊ देणार नाही तसेच बंदोबस्त अन्न त्याग करू पण पाणी जाऊ देणार नाही अशी ठोस भूमिका आमदार लहामटे यांची आहे आमदार किरण लाहमटे सीताराम पाटील गायकरांच्या नेतृत्वाखाली ठिया सुरू आहे अकोल्याच्या शेतकऱ्यांवरती आतापर्यंत तरी मी अन्याय होऊ दिला नाही गेल्या वर्षी परिस्थिती अशी होती की महाराष्ट्रात दुष्काळ होता एक महिना अगोदरच सप्टेंबर मध्येच पाऊस गेला दरवेळेस ऑक्टोबर पर्यंत पाऊस राहतो आणि मग धरणात पाणी कमी आणि मग पहिल्याच आवर्तनाला आम्हाला खूप मोठं पाणी पिंपळगाव खांडमधून लागलं ला होतं आणि त्यावेळेला नंतर पिण्यासाठी पाणी आरक्षित झालं आणि थोडंसं संघर्ष करून परत पिंपळगाव खांडमधून पाणी शेवटला परत जून महिन्यामध्ये सोडायला लावलं ला होतं पिण्याच्या चा चा <laughs> पाण्याच्या याच्यासाठी याच्यामध्ये ह्या वर्षीची परिस्थिती काय किंवा मधल्या काळामध्ये काय झालं की आम्हाला कोचूचा पूल करायचा होता त्यावेळेला दोन वर्ष पाणी सोडावं लागलं ती आमची पुलामुळं अपरिहार्यता होती ह्या वर्षीची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर उन्हाळा लवकरच संपलाय पा हिवाळा लवकर संपलाय आता उन्हाळा कडक सुरू झाला ह्या हिवाळा असा विषय जाणवला नाही बाष्पीभवनाचा रेट खूप आहे आणि शेतकऱ्यांचा गेल्या वर्षी माल वाढले गेलेत ह्या दोन दोन चार गावांमधले तर त्यावेळेला ठीक आहे पाणी धरणात तेवढं पुरेसं नव्हतं दुसरं आवर्तन देत नव्हतं पण ह्या वर्षी पाणी उपलब्ध आहे त्यामुळं त्यांच्या हक्काची जी दोन आवर्तन आहे ती त्यांना भेटली पाहिजे आणि आता आभाळवाडीपर्यंत जे कार्यक्षेत्र या धरणाचं लाभक्षेत्र तर तिथपर्यंत पाणी नेणे हे माझी जबाबदारी आहे तिथं आठ ढाप्यांचं पाणी मी दिलं गेल्या वर्षी सहा दिलं होतं तरी पाणी पुरलं होतं त्यावेळेस आठ ढापे म्हणजे वाढून पाणी दिलं यावेळेला आणि मग मला वाटते अजूनही पाण्याचा फ्लो जो आहे प्रवासात प्रवाह चालू राहणार आहे तर आता प्रशासनाचंही आम्ही ऐकणार नाही आहे आणि बाकी कोण असतील तर राजकीय नेत्यां त्यांनी कृपा करू कारण सगळी धरणं जी झाली आहेत ती अकोले तालुक्यात झाली जमीन आमच्या गेल्या विस्थापित झालो निळवंड आमच्याच गोकाटी तिकडं सांगवी पाडोशीचा प्रश्न आहे देवठांचा प्रश्न आहे शिंदे आलं शिंदे खानचा प्रश्न आहे आहे धरणं हे धरणं बहान अकोल्या तालुक्यात मला वाटतं नवीन धरणं पण त्याने उभी केली खाली तर बरं राहील म्हणजे कावींचा प्रश्न त्या भागातला मिटून जाईल परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यात ज्या तालुक्यामध्ये ही धरणे तर त्या लोकांच्या कमीत कमी तुम्ही शेतीला पाणी त्यांचा हक्क आहे आणि मला वाटतं तो त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे पहिल्या काळामध्ये कोण काय करत होतं आता मी तर काही पाणी विकायला जन्माला नाही आलो आणि माझ्याकडं पाय जो माझा तालुक्यातला मायबाप जनता आहे माझा जो मतदार आहे तो माझ्या अग्रस्थानी मला त्याला त्याच्यासाठीच काम करणं म्हणजे उगच कुणीतरी मागे इलेक्शनच्या काळात आपोआपसरवल्या की किरण लांबते पठारावर पाणी देणार मी काय म्हटलं मुळा डॅमवरती गोडबोली गेट करून नवीन पाणी उपलब्ध करणार आणि मग पठाराला पाणी देणार म्हणजे पहिलं पाणी उपलब्ध करणार आणि मग पठाराला पाणी देणार इकडं पण जे लाभक्षेत्र आहे त्या लाभक्षेत्रात देणार ज्यांचा हक्क तो त्यांना देणार आहे आता तिकडं काय झालं आता ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका फिवडणुका डोळ्यावरती ठेवून कोणकोण तिकडं आमचं सांगवी पाडोशी ती पाणी पेटवायचा प्रयत्न आता गावकऱ्यांबरोबर बैठक झाली होती त्यांची त्या लोकांनी मला हे सांगितलं होतं आश्वासित केलं होतं की आ, पा तुम्ही पहिलं आवर्तन द्या पण दुसऱ्या आवर्तनाच्या आधी आमची बैठक घ्यायची म्हणजे एवढं सगळं बोलून झालं आणि त्याच्यानंतर पाणी सुरू केलं लोकं आले आपण सगळीच जनता आपलीच आहे आणि मग त्यावेळेला विचार काय की नको कुणावरती केसेस व्हायला नको कुणाला त्रास व्हायला नको आणि याच्यात हे जी आग लावायची भूमिका करताय ना तर मला वाटतं त्याच्या मागं वस्तुस्थिती ज्याचा जेवढा हक्क आहे पाडूशीत जर तसं असतं ना का फक्त त्याच गावाला पाणी किंवा काय तशी हे नाही ही जेव्हा कॅचमेंट एरिया ठरला जातो आणि त्यावेळेला जिथपर्यंत लाभक्षेत्र आहे तिथपर्यंत पाणी दिलं पाहिजे बरं आज काय महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती नाही आहे इकडल्या मुळेचं पाणी खाली न्यायचं कारण काही नाही आहे तुम्ही उगच आमच्यावरती दडपशाही हुकुमशाही कोणी करू नका म्हणजे हे तर सांगतो जर पोलीस बंदोबस्त वापरला आणि हे केला तर अन्न त्याग सुरू करणार म्हणजे तुम्ही जेलमध्ये टाका नाही तर पुढं सोडा दोन दिवसाचे कार्यक्रम मी बंद केले त्यानंतर अधिवेशनाला गेलोच पाहिजे असं काही नाही आणि तीही म्हणजे हा जर ह्या आदिवासी तालुक्यावर तुम्ही अन्याय करताय तुम्ही दोन आधी काय केलं मला माहीत नाही परंतु हा किरण लांबी जिवंत आहे तोपर्यंत या तालुक्याच्या मायबाप जयंतीशी प्रामाणिक राहा आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फापाळे अकोले अहिल्यानगर